नमस्कार. दिवाळीची चाहूल लागली की सगळ्यात आधी आठवण येते ती धनतेरसची. पण ही पूजा नेमकी का करतात, कशी करतात? चला आज हेच सगळं सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी 2025मध्ये धनतेरस कधी आहे ते बघू. मग पूजेसाठी सगळ्यात चांगला मुहूर्त कोणता, तयारी काय काय करायला हवी आणि हो, पूजेचे विधी स्टेप बाय स्टेप कसे करायचे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील.
धनतेरस महत्त्व आणि मुहूर्त. चला तर मग सगळ्यात आधी हेच बघूया की या दिवसाचं महत्त्व काय आहे. कारण अनेकांना वाटतं धनतेरस म्हणजे फक्त काहीतरी खरेदी करण्याचा दिवस, पण तसं नाहीये. आणि सोबतच यावर्षी पूजेची अगदी अचूक वेळ कोणती आहे तेही जाणून घेऊ.
आपल्याला साधारणपणे काय वाटतं, धनतेरस म्हणजे लक्ष्मीची पूजा, संपत्तीची पूजा, बरोबर? पण खरं तर या दिवशी तीन महत्त्वाच्या गोष्टींसाठी पूजा केली जाते. एक, आरोग्यासाठी धन्वंतरी, दुसरं, संपत्तीसाठी लक्ष्मी आणि तिसरं, जे खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे दीर्घायुष्यासाठी यमाची पूजा. म्हणजे आरोग्य, संपत्ती आणि आयुष्य तिन्ही गोष्टी.
बरं, आता ह्या वर्षीच्या वेळा नीट बघून घ्या. बघा, 18 ऑक्टोबरला दुपारी 12:15च्या सुमारास त्रयोदशी तिथी सुरू होतीये. पण आपल्यासाठी पूजेचा जो मुख्य शुभ मुहूर्त आहे ना, तो संध्याकाळी आहे. संध्याकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री 8 वाजून 19 मिनिटांनी संपेल. म्हणजे जवळजवळ सव्वा तासाचा वेळ आहे आपल्याकडे मुख्य पूजेसाठी. हे लक्षात ठेवायला हवं.
पूजेची तयारी काय लागेल? ठीक आहे, वेळ तर आपल्याला कळली, पण आता तयारीचं काय? पूजेला बसताना काय काय साहित्य सोबत हवं? चला त्याची एक यादी बघूया, म्हणजे मग आयत्या वेळी धावपळ नको. ही बघा, पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य. यात धन्वंतरींचा फोटो किंवा मूर्ती, कळश, नारळ, विड्याची पानं, म्हणजे आपल्या नेहमीच्या पूजेचं बरंचसं साहित्य आहे. पण यात एक गोष्ट खूप विशेष आहे, ती म्हणजे धणे आणि गूळ. धनतेरसच्या पूजेत धण्यांना खूप महत्त्व आहे, कारण त्यांना संपत्तीचं प्रतीक मानलं जातं.
पूजनविधी चरण दर चरण. चला तर मग, सगळी तयारी झालीये, साहित्य जमलंय, आता प्रत्यक्ष पूजेला सुरुवात करूया. मी तुम्हाला अगदी सोप्या स्टेप्समध्ये सगळं सांगतो. सगळ्यात पहिलं काम म्हणजे पूजेची जागा तयार करणं. एका चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं. त्यानंतर त्यावर कलश स्थापना करायची. कलशामध्ये पाणी, सुपारी, फूल, हळद कुंकू आणि तांदूळ घालून त्यावर विड्याची पानं आणि नारळ ठेवायचा. आणि मग कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण जशी करतो तशी विघ्नहर्ता गणपतीच्या पूजेने करायची. त्यासाठी विड्याच्या पानावर एक सुपारी ठेवून तिची पूजा करायची.
गणपतीची पूजा झाली की मग आपण वळणार आहोत मुख्य देवतांच्या पूजेकडे. आधी देवी लक्ष्मीची पूजा करायची, त्यानंतर या दिवसाचे जे प्रमुख देव आहेत, आरोग्याची देवता धन्वंतरी, त्यांची पूजा करायची. आणि हो, यानंतर एक खूप महत्त्वाचा विधी आहे, तो म्हणजे धान्याची पूजा. यात धण्यांसोबत 5 प्रकारची धान्य पूजली जातात आणि धणेगुळाचा खास नैवेद्य दाखवला जातो.
हे बघा, इथे तेच सांगितलं आहे. या दिवशी धान्याची पूजा आवश्यक आहे. धण्यांची पूजा लक्ष्मीचे रूप म्हणून केली जाते. म्हणूनच असं म्हणतात की धनतेरसच्या दिवशी घरातले धणे कुणालाही उसने देऊ नयेत, कारण ते आपल्या घरातल्या समृद्धीचं, लक्ष्मीचं प्रतीक असतं.
आणि हा आकडा आहे 13. धनतेरसच्या दिवशी 13 दिवे लावण्याची एक सुंदर परंपरा आहे. हे दिवे पूजेच्या ठिकाणी आणि घराच्या कानाकोपऱ्यात लावले जातात. कल्पना करा, घर कसं दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघत असेल आणि घरात एक सकारात्मक ऊर्जा भरून राहते.
यमदीपदान, एक विशेष विधी. पूजेचा एक भाग झाला, पण संध्याकाळी खूप महत्त्वाचा आणि विशेष विधी करायचा असतो, तो म्हणजे यमदीपदान.
तर मग हे यमदीपदान म्हणजे नेमकं काय? बघा, यम म्हणजे मृत्यूची देवता. त्यांच्यासाठी एक दिवा लावून प्रार्थना करायची की आमच्या घरात कोणावरही अकाली मृत्यूचं संकट येऊ नये, कुटुंबातल्या प्रत्येकाला निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभावं, यासाठी हा विधी केला जातो. एक प्रकारे ही संरक्षणासाठी केलेली प्रार्थना आहे.
आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. मुख्य पूजेचा मुहूर्त जो आपण पाहिला तो संध्याकाळी 7:05 आहे, पण यमद्वीपदान करण्याचा जो काळ आहे, ज्याला प्रदोष काळ म्हणतात, तो थोडा आधी सुरू होतो, म्हणजे संध्याकाळी 5:48 तर रात्री 8:19 हा दिवा लावता येतो. त्यामुळे दोन्हीसाठी आपल्याला व्यवस्थित वेळ मिळतो.
आणि हे करायचं कसं? तर अगदी सोपं आहे. कणकेचा म्हणजे गव्हाच्या पिठाचा एक दिवा बनवायचा, त्यात तेल वात घालून तो पेटवायचा आणि मग आपल्या मुख्य पूजेनंतर हा दिवा घराच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा, कारण दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते. तिथे दिवा ठेवून प्रार्थना करायची.
पूजेचा सारांश आणि फळ. बरं, तर आता आपण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. पूजेचा समारोप कसा करायचा आणि या सगळ्याचे फायदे किंवा फळ काय मिळतं ते थोडक्यात बघूया.
तर मग पूजेचा समारोप करण्यासाठी आपण तयार केलेला नैवेद्य देवांना अर्पण करायचा. मग गणपती आणि लक्ष्मी देवीची आरती करायची, धन्वंतरी देवाचे मंत्र म्हणायचे आणि संध्याकाळी यमदीपदान करायचं. आणि हो, एक शेवटची पण महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक ठिकाणी पूजेच्या पद्धतीत थोडाफार फरक असू शकतो. त्यामुळे आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं श्रद्धेने आणि भक्तिभावाने करणं सर्वात महत्त्वाचं आहे.
थोडक्यात सांगायचं तर धनतेरसची पूजा म्हणजे फक्त पैसा किंवा सोनं चांदी नाही. हा आरोग्य, संपत्ती आणि दीर्घायुष्य ह्या तिन्ही गोष्टींचा एक सुंदर संगम आहे. आपल्या संपूर्ण कल्याणासाठी केलेली ही एक प्रार्थना आहे.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखी गोष्ट. जेव्हा आपण दिवे लावतो तेव्हा घरात प्रकाश तर येतोच, पण या सणासुदीच्या काळात आपण कशासाठी प्रार्थना करतोय? आरोग्य, संपत्ती की दीर्घायुष्य? खरं तर तिन्ही गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत, पण आरोग्यासाठी धन्वंतरी पूजन आणि दीर्घायुष्यासाठी यमदीपदान या दोन गोष्टींमुळे दिवाळीच्या या पहिल्या दिवसाला एक खूप खोल आणि सुंदर अर्थ प्राप्त होतो, नाही का?
अशाच अधिक आध्यात्मिक माहितींसाठी अध्यात्म विचार या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.